नमस्कार, जय महाराष्ट्र. काही महिन्यांपासून चालू असलेल्या सुप्रीम कोर्टातील सुनावणीचा आज निकाल लागण्याची शक्यता आहे. दिल्लीत पडद्यामागे अनेक महत्त्वाच्या बातम्या येत आहेत. उद्धव ठाकरेसुद्धा दिल्लीवारी गेलेले आहेत. आज सुप्रीम कोर्टात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना यातून विभाजन झालेले दोन पक्ष, त्यांची सुनावणी आज सुप्रीम कोर्टात होणार आहे. त्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होण्याची शक्यता आहे ते आपण बघूया. उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा, आजच ते दिल्लीत गेलेले आहेत. इंडिया आघाडीच्या सर्व महत्त्वाच्या नेत्यांना ते भेटणार आहेत. त्यातच आज महत्त्वाची सुनावणीसुद्धा सुप्रीम कोर्टात आहे. उद्धव ठाकरे यांना पुन्हा पक्ष आणि चिन्ह मिळणार असल्याची महत्त्वाची माहिती राजकीय वर्तुळातून आलेली आहे. त्यासोबत शिंदे गटाचे आमदार अपात्र होऊन त्या सर्व शिंदेसहित सर्व नेत्यांना पुन्हा भाजपामध्ये जावं लागेल की काय, अशी स्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. तसेच सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिले होते राहुल नार्वेकरांना, त्यानुसार त्यांनी निकाल दिला नाही. त्यामुळे राहुल नार्वेकर यांच्यावर सुद्धा कारवाईचा बडगा सुप्रीम कोर्ट काढू शकतं. त्यामुळे थोड्याच वेळात ती सुनावणी होण्याची शक्यता आहे व दुपारनंतर आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेचे आमदार अपात्र व्हावेत का? आपल्या बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.